बनावट पोलीस, शंभरहून अधिक गुन्हे, करोडोंची लूट, कसा सापडला भामटा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवी मुंबईत पोलीस अधिकारी असल्याचं भासवून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या कुख्यात गुन्हेगाराला गुन्हे शाखेनं अटक केली आहे. सज्जाद गरीब शहा इराणी असं आरोपीचं नाव असून त्याच्यावर यापूर्वी मकोकासह शंभरहून अधिक गुन्हे दाखल आहेत. तुरुंगातून सुटल्यावर त्यानं पुन्हा फसवणुकीचं सत्र सुरू केलं होतं. Kharghar परिसरातील वृद्ध नागरिकाची दीड लाखांची फसवणूक केल्यानंतर पोलिसांनी दीर्घ तपास करून त्याला पुण्यात पकडलं. या कारवाईत पोलिसांनी एक कोटी पंचवीस लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय आणि आरोपीकडून नवी मुंबईत अशा सोळा फसवणुकींची कबुली मिळाली आहे.
एकतीस जुलैला Kharghar पोलीस स्टेशन या ठिकाणी एक पोलीस बतावणी करून वृद्ध इसमाची फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल होता. यामध्ये वृद्ध इसमाचे साधारणतः एक लाख पंचवीस हजाराचे दागिने लबाडीने चोरून नेण्यात आलेले होते. सदरची माहिती मिळाल्यानंतर आमचे युनिट दोनचे पोलीस निरीक्षक श्री अनिल पाटील आणि त्यांच्या टीमने या गुन्ह्यामध्ये वापरलेली गाडी आणि बाकी इतर तांत्रिक विश्लेषण केलं असता असं आढळून आलं की याच्यातील जो काही मुख्य संशयित आरोपी आहे तो पुणे या ठिकाणी खराडी या ठिकाणी लपून बसलेला आहे. पुणे येथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी त्याच्या घराची झडती घेतली असता आणि त्याच्या पत्नीकडनं त्या ठिकाणी जवळजवळ अकराशे शहाऐंशी ग्रॅमचे किंमत रुपये एक कोटी पंचवीस लाख अंदाजे इतक्या किमतीचे दागिने त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली मोटरसायकल जी काही जळगाव पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यामध्ये चोरी गेलेली होती ती सुद्धा हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात आरोपीकडे विचारपूस केली असता सदर आरोपीने सोळा गुन्ह्यांची नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीतील या सोळा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. या गुन्ह्यांमध्ये Kharghar पोलीस स्टेशनचे तीन, पनवेल शहरचे चार, कामोठे, सानपाडा आणि रबाळे या ठिकाणचे दोन, त्याच पद्धतीने नेरूळ, खांदेश्वर, सीबीडी येथील एक आणि जळगावचा एक असे सोळा गुन्हे उघडकीस आण आणण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्तही मोठ्या प्रमाणावर हे दागिने या ठिकाणी आरोपीकडे मिळून आल्याने हे जे काही दागिने आहेत नवी मुंबई आयुक्तालय व्यतिरिक्त इतर आयुक्तालयामध्ये किंवा पोलीस घटकांमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यातील असू शकतात. त्या पद्धतीने ते ती जर त्या पद्धतीने मिळून आले तर त्या त्या गुन्ह्यातील तपासी अंमलदारांना ते देण्यात येणार आहेत. या आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहिली असता तो आत्ताच मोकामधून सुटून आलेला आहे आणि त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर जवळजवळ शंभर गुन्हे या प्रकारचे दाखल करण्यात आलेले आहेत. या गुन्ह्यामध्ये अधिकचा तपास चालू आहे आणि इतर साथीदार मूळ आरोपीचे, मुख्य आरोपीचे जे काही साथीदार आहेत त्यांचा शोध घेण्याचं काम चालू आहे.
Kharghar इथं अडुसष्ट वर्षीय पवनकुमार राम अवतार केजरीवाल हे घरगुती वस्तू खरेदीसाठी गेले होते. त्यावेळी आरोपी सज्जाद इराणी यांना त्यांना रस्त्यात थांबवलं. त्यानं स्वतःचं खोटं पोलीस I card दाखवलं आणि आपण पोलीस असल्याचं भासवलं. इराणीनं केजरीवाल यांना रमेश पाटील या त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीच्या घरी गांजा सापडल्यानं पोलिसांनी त्याला अटक केली असं सांगितलं. त्यामुळं परिसरात कारवाई सुरू आहे असं भासवून आरोपीनं केजरीवाल यांना त्यांच्याकडील सोन्याची चेन, अंगठी सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याकडे देण्यास सांगितलं. केजरीवाल यांचा विश्वास संपादन झाल्यावर आरोपीनं त्यांचे दागिने घेऊन तिथून पोबारा केला. या घटनेनंतर Kharghar पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हे शाखेच्या पथकानं तात्काळ तपास सुरू केला. गुन्हे शाखा कक्ष दोनच्या पथकानं वीस पंचवीस दिवस सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि आरोपीचा मार्ग काढला. तपासातून आरोपीची टीव्हीएस एम एच पंधरा बी ए सोळा सतरा ही दुचाकी सापडली. त्यावरून पोलिसांनी बारा ऑक्टोबरला पुण्यातील कोंढवा इथं छापा टाकला. त्यावेळी आरोपी सज्जाद गरीबशाह इराणीची पत्नी फिजा इराणी ही चोरीचे दागिने विकण्यासाठी जात असताना पकडली गेली. तिच्याकडून अकराशे शहाऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने आणि बनावट I D, Aadhaar card, PAN card असा मुद्देमाल जप्त केलाय. यानंतर आता सज्जाद इराणीला अठ्ठावीस ऑक्टोबरला अटक करण्यात आली असून सहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीही मंजूर झाली आहे. आरोपीनं कबुली दिली की त्यानं नवी मुंबई परिसरात पंधरा गुन्हे आणि इतर ठिकाणी शंभरपेक्षा अधिक गुन्हे केले आहेत. या आरोपीवर मकोका कायद्यानुसारही कारवाई केली जाते आहे. नवी मुंबईहून अनिश बाबरसह bureau report, Lokmat dot com.